कोण हवंय तुम्हाला?
स्वाती.
काय तिच्याकडे काम?
आज कुठला पाठ आहे हो आपल्या ह्याच्यात?
काय?
पाठ पाठ.
तुला काय करायचे?
हा.
तुला काय करायचे?
डीएड करतोय, विचारावं म्हणलं, माझा मित्र असतोय तिकडं म्हणून म्हणलं बा.
तुला मित्र नाहीत का दुसरे?
हाय आहेत पण बघा म्हणलं, त्याचा फोन लागत नव्हता म्हणून तुझा लावला.
लाज वाटते का पोरींना फोन करून विचारायला?
त्यात काय लाज आहे?
हा?
त्यात काय लाज आहे?
ये मग ऑब्झर्वेशनला तिथं पाठ घेताना.
कुठे कुठं?
हा?
कुठे येऊ?
इथे चंडकमध्ये.
चंडक?
हम्म.
कुठं आला चंडक? सोलापूर का?
तू कुठे आहेस?
मी बीडातच आहे म्हणतोय तर मी कुठे जा?
बीड मधला आहेस? हा?
मी दुसरीकडे कुठे जाणार आहे?
बीड मधला आहेस का तू?
हा.
तिथं नाहीत का रे पुरी?
तिथं आहेत की.
मग?
लाईन देत नाही तिकडल्या.
काय म्हणतो?
तिथंच गुतलंय ग सगळं.
काय?
स्वातीतच गुतलंय सगळं मन.
स्वातीतच गुतलंय होय?
हा.
अजून काय?
अजून काय नाही.
हा?
काय नाही, मोरचं रान पाहिजे होतं.
काय पाहिजे होतं?
मोरचं रान.
हा.
हा, भेटेल का मग?
लाज वाटते का मला का तुझ्या थोडं तर? हा?
नाही वाटत ग, लाज कशाची म्हणतोय मी.
म्हणूनच असला आहेस.
नसतंय.
कसा डीएडला पोहोचलास काय माहिती, ते देवालाच ठाऊक बघ.
काय डीएडचे पोर नसतात काय तसले?
आमच्या इकडले तर सिन्सिअर आहेत बा, तुझ्यासारखे नालायक नाहीत असले बेशरम थर्ड थर्ड क्लासचे.
हो, सिन्सिअर आहेत का? लाईन मारत नाहीत का तुमच्यावर?
तुला लाज वाटते का तू का बोलायला नालायका?
तुम्हीच मारत असताल हो लाईन. काय बोलायला हो तुम्ही तसलं? हा?
काय?
काय बोलत नाही म्हणून गप्प बसला होय.
काय म्हणलं?
कुठं काय?
मन बरं तू अजून एकदा.
कुठं काय?
बोल नाही तर बघ मग अजून एकदा म्हण, तू काय म्हणलं होतंस ते वाक्य.
हा, काहीच म्हणलं नाही, तुम्हाला जास्त ऐकू आलो. काय ऐकू आलो सांगा बरं.
मूर्खा, लाज जीवाला थोडं, तू काय बोलतोस ते.
मला नाही लाज वाटत. मूर्ख नाही आपण, मी मूर्ख मानायचं नाही, आता सांगतोय.
मूर्खाच्या वर तुला मूर्ख सुद्धा म्हणायचं किती नाही.
हा. सांगितलं नाही म्हणताल.
हा?
साले आर्टवाले तुम्ही जाता लगे डी ला. काय काम आहे तुम्हाला?
काय?
काय काम आहे? आर्ट मास्तर व्हायचं आणि जायचं शाळेवर शिकायला, दुसरं काय काम आहे?
तुझं काय काम आहे? तू तर सगळी पिढीच बरबाद करणार आहेस.
मग मी शिकणार पोरांना लाईनी कशा मारायच्या पुरीवर, पुरी कशा पटवायच्या.
तुला लाज वाटते का जीवाला, तू काय बोलतोस?
मग तसंच शिकवायचं असतं.
अरे तुला झोप तर आली का नाही?
झोप आलती हो चांगली आलती.
हा,
काय?
ह्याच्या पुढे जर फोन केलास तू फक्त लक्षात ठेव कुठून नंबर जाईल आणि तुला कुणाचा फोन येईल.
हा,
माझी स्वातीची मी रूम पार्टनर आहे, माझे काका पोलीस आहेत. हा, फक्त लक्षात ठेव तू.
असू दे, पोलीस असू दे नाही तर कमिशनर असू दे, आम्हाला काय करायचंय?
काय म्हणलं?
अगं माझा काका SP आहे माहिती आहे का? SP म्हणजे कळतं का तुला काय?
तुझे काका कोण करायनात रे?
SP salute मारावं लागतं पोलिसाला, त्याला असा सॅल्यूट, कळलं का?
हा, सॅल्यूटचा उच्चार कर नीट आधी.
विचार नीट कर, काय काय का असं ना.
हा,
नमस्कार घालावा लागतंय सकाळ सकाळ, नाही घातला की सकाळी पण संध्याकाळी असतंय मग.
अरे नीट बोल पहिला, तर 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 करून बोल, स्पष्ट बोलता ते का तुला?
माझ्या काकाकडे आहे ना बुटपूर दोन पोलीस
तुझ्या काकाचं सांग नको, तुझं सांग तू.
का?
हा,
हा, एवढी पावर असते SP. तुझा काय काका पोलीस काय करणार आहे गावाकडं?
नुसते पोलीस नाहीत ते माहितीये का?
हा काय?
IPS अधिकारी आहेत ते.
हा, आम्ही SP म्हणले की तुम्ही म्हणा IPS.
हा हा, आम्ही सांगत नाही असले एवढं मोठेपणा तुमच्यासारखा.
लॉंग फॉर्म काय ग?
हा, नाव सांगू देत का सांग.
IPS IPS ची पोस्ट कुठं असती? IPS ची पोस्ट कुठं असती? कुठल्या ठिकाणी असती? कुठल्या गावाला असती? कुठल्या गावाला असती काका IPS?
हॅलो, हा सोलापूरलाच येतं.
सोलापूरला.
हा,
नाव काय बर?
विलास काळे.
हा घ्या तो आता पण लास्ट विलास काय आहे का काय तरच बोलायचं, दुसराच आहे तिथला IPS.
लाज वाटते का तुला?
काय लाज वाटते का तुला?
आणि करून दाखवल्यावर तुला?
हा,
तू ये इकडे सोलापूरला, कधी येतोस सांग फक्त तू.
सोलापूरला, सोलापूरला कुठे येऊ सांग? चल कुठे येऊ सांग?
हा, तू बस स्टँडला ये, मी येते तुला तिकडं आमच्या काकाची गाडी घेऊन. फक्त तू बस स्टँडला ये आणि मला फोन कर.
ए तिथं तर आलो ना मी, तुझा काका मला सॅल्यूट घालायला, एवढं लक्षात ठेव तू.
माझे काका तुला सल्यूट घालतील, त्या लायकीचं तरच का तू कडू? हा,
महेश शेठ माहित आहे का तिथला तुला?
काय
महेश शेठ, रवी पाटील माहित आहेत का?
तसले कोण बी माहित नाहीत आम्हाला.
हा, ती कशी माहित असतील, ती पोलिस त्यांना सॅल्यूट घालतेत. हा,
अरे तुला बॅलन्स लय झालाय का? लय बिना कामाचं बोललेलास तू.
अगं माझे पैसे जाते, तुला काय करायचंय? बॅलन्स माझा जळतो तुझं.
काय तुला जळालेला वासाला काय कडूला?
हा वास आलता म्हणून म्हणलं. काय नाही का तुझा काका पोलीस असला म्हणजे माझं SP आहे काका.
हा, तुझ्या काका काय का असणार, त्या काकाचा थोडा आदर्श घेऊन राहा नीट.
आदर्श लय आदर्श आहे भारी माझ्या काकाचा. काका बी तशीच करते, लाईनी मारते, तुला काय माहित आहे?
खानदानच तसलं असेल म्हणून लाज ना गेलास.
मग खान गुणधर्मच असतंय ते हो, कसं कळत नाही.
गुणधर्म असतो आमच्यात नाही रे गुणधर्म तसला. आमच्यात लय चांगले चांगले गुणधर्म आहेत.
कसले कसले गुणधर्म सांग बरं, म्हणजे मी शिकतो.
नालायका, तू शिकायच्या लायकीचे सुद्धा गुणधर्म नाहीत.
शिकायच्या लायकीचा नाही का? शिकवायचं शिकत आहे पण मी.
नाही.
हा.
हॅलो, आता एक मिनिट आहे, एवढं लक्षात ठेव. ह्याच्या पुढे जर फोन केला बघा.
चुकून हुकून चुकून आपण दोघे एका शाळेत.
बरं तुला नंबर कुठून मिळाला?
कसं असतंय आणि कसं नसतंय ती.
होय रे ए सत्या, तुला नंबर कुठून मिळाला?
अगं कुठून काय मिळाना, तुला काय करायचंय?
मला करायचे काय तर का बरं?
अगं आम्ही नंबर भेटला म्हणून केला फोन.
बरं, तुला दुसरं कोणाचं मिळालं तर दुसरीला गेला असतास काय की?
आ
किती जणाला केलास असं?
एखाद्याने अगं तूच आहे ना स्वाती, तसं नको नाव बदलून सांगू का मग स्वाती पार्टनर तू.
बरं बोल, मी तर मी.
हा.
मी तर मी बोल.
I love you.
काय म्हणलं सगळं नाही मग?
हा.
अजून एकदा म्हण की.
I love you.
अजून एकदा.
I love you.
अरे जप कर थोडं 101 वेळेस.
एक सेकंड नसते, एकदाच म्हणायचं आहे का नाही सांग, बाकीचं नको बोलू बकवास काय.
नाही नाही नाही.
हा. Fuck you.
हा
I fuck you कळतं का?
काय?
I fuck you कळतं का इंग्लिश?
अरे इंग्लिश कळत नाही म्हणून तर डीएडला आलो की, सायन्स मधून ती बी.
हा. आला रा, काय जिंदगी तुमची, इंग्लिश कळत नाही काय बोलणार आहे त्याला काय?
हा हा, बिना कामाचे शब्द कळत नाहीत आम्हाला.
I love यूचा अर्थ बी कळत नाही तुम्हाला.
हा,
I love यूचा अर्थ काय सांगा बरं.
तू सांग की, तू म्हणलास पहिल्यांदा.
हा पण मी तुम्ही मराठीत नाही शिकता म्हणून तुम्हाला विचारलं मराठीत काय
आम्हाला इंग्लिशच मराठीत करता येत नाही ना.
असं आहे वय.
हा.
I fuck यूचं तर तुम्हाला काय कळणार आहे, I kiss यूचं तर काय कळणार आहे?
I किसी म्हणजे?
आता काय सांग देणार का तू?
हा
प्रयोग करून दाखवतो, येते का समोर माझ्या? हॅलो.
हॅलो, हा बोल की. लाग थोडं तोंड सांभाळून बोल रे गाढवा. एवढा डीएडला गेला अक्कल आहे का पोरींशी कसं बोला म्हणून, मूर्खा.
गाढव नाही मी.
काय?
गाढव नाही, माणूस आहे मी, लय मोठा.
गाढव सुद्धा बरा. गाढव
मोठा नाही मी, गाढव नाही.
गाढव सुद्धा बरा.
गाढव मग घे गाढवाला चढून. गाढव का तर नाही म्हणतोय गाढव तर गाढवच बनवती मला. गाढव होतो मी तुझ्यासाठी बस.
हा
हा.
हो, गाढव होतीस माझ्यासाठी.
हा मग येऊ का चढायला? वाकून बस तिथं, येतो चढायला.
तुला काही लाज वाटते का?
मला नाही लाज, मी बिनलाजी.
फक्त तू.
लय नाटक करू नको. सोलापूरला
मी बोलले.
कॉलेजला जाणं मुश्किल करील.
हॅलो, आ हॅलो, एक मिनिट, आमच्या काकांशी बोला, थांब एक मिनिट. हॅलो.
हॅलो.
कोण कोण?
मी सचिन बोलतोय.
कोण?
सचिन बोलतोय.
कशाला केलं फोन?
कशाला फोन केला म्हणजे माझं काम होतं म्हणून. कोण आहेत आपण?
हा, तिचे इथले म्हणजे रूम, हे रूम घर मालक आहेत आम्ही.
कोण आहेत? हा,
कोण आहेत आपण?
घर मालक आहेत का?
हा.
कुठं लागलाय आपण?
सोलापूर.
सोलापूरला कुठं?
सोलापूरला लागलाय. तुम्ही कोण आहेत आणि कशासाठी फोन करताय?
कुठं लागलाय आधी सांगा पहिले मग.
सोलापूर.
कुठं पण सोलापूरमध्ये?
सोलापूरमध्येच.
हो, सोलापूरमध्ये काय भाग नाहीत काय, नुसतं सोलापूरच आहे.
हो, सोलापूरमध्ये भाग नाहीत, फक्त तुम्ही कशासाठी फोन केलाय सांगा.
मला नका शिकू, मी राहिलेलो सोलापूरमध्ये, मला सगळं माहिती आहे. रोज जातो दर रविवारी सोलापूरला.
वाटत नाही सोलापूरमध्ये राहिलेलं आहेस म्हणून.
दर रविवारी सोलापूरला असतो, माहिती आहे का?
वाटत नाही पण तुझ्या लायकीवरनं.
काय लायकीवरनं वाटत नाही? अरे लय VIP माणूस आहे, लय भारी भारी केल्यात, लय भारी भारी हँडल केल्यात तू तर.
काय? हा, VIP माणूस आहेस म्हणून असं फोन करतो का दुसऱ्याला?
हा.
बर, याच्या पुढे फोन करू नको हा.
का बर करणार? काय करणार?
काय?
काय करणार केला तर?
करायचं नाही म्हणून सांगितलेलं समजते ना?
कशामुळे करायचं नाही? माझा मोबाईल तर काय बी करीन.
करायचं नाही.
तू काय सांगणार? तू कोण सांगणार आहे?
हा चल, तुला कार्ड चेंज केल्यावर तर करणार नाही ना?
हा,
तू गप.
कार्ड चेंज करते का? कर, 50 रुपये कर खर्च, आम्हाला काय कर.
हा हा, करतो की.
हा, आमचा बॅलन्स फिटला बोलल्याला, तुला कार्ड लागलं.
हा, बर बर.
आणि जर चालू असलं ना बघ, मग मी फोन करत असतो रोज, जोपर्यंत काय नाही तोपर्यंत.
हा हा, चालते चालते.
चालतंय ना? एकदा सोलापूरला कुठल्या कॉलेजला आणि कुठे शिकते?
हा चल, ठेवू का मग?